23 धावाला एकंदरीत त्यांनी चेंडू फेस केले होतं. 6 चेंडूंमध्ये 23 धावा, त्यामध्ये 3 षटकाराचा समावेश, एक चौकार त्याच्या बॅटमधून आला गेला होता. पहिला चेंडू आपण जर पाहिला तर इथून खोलटप्पाचा होता. कव्हर पॉईंटच्या मधनं चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळाला, परंतु शेवटच्या क्षणाला या ठिकाणी अजय शेंडेनं प्रयत्न केले होते, परंतु त्यांच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू सीमा रेखा पार. मिळतील धावा 4. आपण पाहिले इथून तर आले इथून मंदिरा 11 दारुल संघांसाठी एक महत्वाची सूचना, 2 धावाचे पेनल्टीच्या समोर जावं लागेल, कारण कंपल्सरी ट्रॅक आणि कंपल्सरी टी शर्ट तुमच्याकडे हवा आहे आणि एका खेळाडूंमध्ये पॅन्ट नाही आहे, ब्लॅक पॅन्ट आहे, त्यामुळे त्यांना 2 धावाची पेनल्टीच्या समोर जावं लागतं. मंदिरा 11 दारुल संघ हे लक्षात असू द्या. आणि आपण जेव्हा पहिला पिवनचं षटक संपेल तेव्हा पहिल्या पिवनच्या षटकाच्या समाप्तीनंतर या 2 धावा ॲड केल्या जातील पिंपळोली या संघाच्या खात्यामध्ये. आणि आपण मान ऑफ the match देऊ. आम्ही विनंती करेल सन्माननीय परशुराम अंबीर साहेबांच्या शुभास्ते आपण मान ऑफ the match देऊ शुभम नाईक या खेळाडूला. तब्बल 6 चेंडू 23 धावा, त्याच्या बॅटमधून 3 षटकाराचा समावेश आणि एक चौकार त्याच्या बॅटमधून आला होता. आज मात्र कोंबळवाडी या संघांच्या अगेन्स्ट त्यांनी क्लास दाखवलेत आणि तो ठरला मान ऑफ the मॅचचा हिरो. आपण पाहतो स्क्रीनवरती. जाऊ आपण एकदा मॅचच्या दिशेने. ना बॅक टू the cricket. चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतो पुन्हा एकदा कव्हर पॉईंटच्या वरना लगातारचा हा चौथा चौकार येतोय फलंदाज विनायक गोरेच्या बॅटमधून. बघा तुम्ही या चेंडूंची चाचपणी करू शकता. आणि आपण जर पाहिलं तर योगेश आगील एकच सांगेन, आमचा कामारामन टॉस बॉक्समध्ये होता आणि मान ऑफ the मॅचसाठी आपण कामारा कव्हर केला होता, त्यामुळे हा क्षण टिपला जाणार नाही आहे. आणि आपण पाहिलं तर इथून.